मंत्री महोदयांनी जरी आश्वासित केलं असेल अध्यक्ष महोदय की अधिवेशन संपण्यापूर्वी त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल, परंतु अध्यक्ष महोदय मला या निमित्ताने सांगायचं की अध्यक्ष महोदय आपल्या माजी स्पीकर हरिभाऊ बागडेंनी सांगितलं की साधारण 7 रुपये ते 10 रुपयापर्यंतचा अध्यक्ष महोदय आज त्या ठिकाणी डिफरन्स आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय अनुदान किती रुपये मिळणार हे या लक्षवेधीकडे अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या दूध उत्पादक लोकांचं लक्ष लागलेलं आहे की किती रुपये मिळणार.
तुम्ही आता बोललेच ना साहेब, तुम्ही आता बोललेच ना. पॉइंटेड
अध्यक्ष महोदय त्याचा सुतोवाच आज मंत्री महोदयांनी निश्चित प्रकारे करावा. अध्यक्ष महोदय नंबर 2, अध्यक्ष महोदय मी मराठवाडा भागातून येतो आणि मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारनी शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या दुष्काळ जाहीर केल्यामुळे अध्यक्ष महोदय पाणी नाहीये, प्यायला पाणी नाहीये, जनावरांना चारा नाहीये आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय जनावरांच्या छावण्या सुरू करणं ही मराठवाड्याची खूप महत्वाची गरज असते अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे मराठवाड्यामध्ये ह्या छावण्या सुरू करण्याच्यासाठी तातडीनं कारवाई केली जाणार का? आणि अध्यक्ष महोदय एक असा अधिवेशन नाही की ज्यामध्ये भावाच्या संदर्भातला त्या ठिकाणी बोलणं होत नाही आणि त्यामुळे मंत्री महोदय या संदर्भात जसं सांगितलं की अध्यक्ष महोदय तेच मी विचारतोय की भाव स्थिर ठेवण्यासाठी अध्यक्ष महोदय कायदा किंवा अध्यक्ष महोदय स्पष्ट धोरण असं अध्यक्ष महोदय मंत्री महोदय या ठिकाणी आणतील का?
पॉइंटेड पॉइंटेड घ्या, पॉइंटेड घ्या. चला मंत्री महोदय,
महानंदला ज्या पद्धतीनं एक स्थैर्य निर्माण करण्याचं गरज असेल, मोठी आर्थिक फंडिंग करून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी स्थैर्य निर्माण करतील का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे सरकारची जर भूमिका स्पष्ट आहे की शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये मदत करण्याची अध्यक्ष महोदय भूमिका सरकारची, मी आता त्या संदर्भात अध्यक्ष महोदय बोललो आहे.